मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं इव्हेक्शनबद्दल एक मोठी बातमी समोर येते. एका स्पर्धकाने पहिल्याच आठवड्यातनं बिग बॉस मराठीच्या घरातनं निरोप घेतला आहे अशी बातमी सध्या सोशल मीडियातनं येते. आता बघूया कोण आहे सदस्य ज्याने बिग बॉसच्या घरातनं निरोप घेतला. मित्रांनो, काल जेव्हा चावडी किंवा भाऊच्या धक्क्याचं शूटिंग संपलं त्यावेळी कुठलाही सदस्य हा बिग बॉसच्या घरातनं गेला नव्हता आणि असं कळते की बिग बॉसने एका सदस्याला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवला आहे. तर कोण आहे हा सदस्य हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, काल रितेश भाऊंनी सूरज चव्हाण आणि वर्षाताई उसगावकर यांना सेफ केलं होतं. आता चार सदस्य हे सध्या बिग बॉसच्या घरात नॉमिनेटेड आहेत, जसं की डीपी दादा, त्यानंतर अंकिता वालावलकर, त्यानंतर माऊली आणि योगिता चव्हाण. बघा, या चार सदस्यांपैकी वोटिंग ट्रेंड आपण पाहिला तर यामध्ये डीपी दादा म्हणजेच धनंजय पवारला भरपूर सारे वोट झाले होते. अंकिताला सुद्धा वोट्स होत होते. डेंजर झोनमध्ये होते ते म्हणजे माऊली आणि योगिता चव्हाण. तर या दोघांपैकीच एक सदस्यावरती बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार होती. तर असं समजतंय की योगिता आणि माऊली हे दोन बॉटमला होते. यापैकीच माऊली म्हणजेच पुरुषोत्तम दादा पाटील हा बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेलाय असं सध्या कळतंय. आता याबाबत कन्फर्म बातमी अजून आलेली नाही, पण असं एक कळते की पुरुषोत्तम दादा पाटील हा बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेलेला आहे. आणि खरंच जर पुरुषोत्तम दादा हा बिग बॉसच्या घरातनं बाहेर गेला असेल तर यावर तुमची प्रतिक्रिया काय हे कमेंट्स करून नक्की सांगा. कन्फर्म बातमी आल्यानंतर मी लगेचच व्हिडिओ तयार करेन, पण सध्या सोशल मीडियावर जी बातमी येते की पुरुषोत्तम दादा हा बिग बॉसच्या घराबाहेर गेलेला आहे आणि जवळजवळ हे कन्फर्मच झालेलं आहे की पुरुषोत्तम दादाचं इव्हिक्शन झालेलं आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.